दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना 17 तारखेला जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्यांचे अनुदान त्यांच्या खात्यावर जमा होतील असा प्रयत्न आमचा चालू आहे. विरोधक यावर निवडणुकीचा जुमला असल्याची टीका करत असले तरी आम्हाला संधी दिल्यास ही योजना पुढील 5 वर्ष देखील चालूच राहील हा अजितदादांचा वादा असल्याचे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्रात जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने महाराष्ट्रभर दौरा करण्याचा निर्णय अजितदादा पवार यांनी केला असून या जनसन्मान यात्रेचा शुभारंभ दिंडोरी येथून करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते. व्यासपीठावर अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, क्रीडा मंत्री संजय बनसोडे, महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, तेरणा बलकवडे, चेतन कासव, चंद्रभागा झिरवाळ आदी मान्यवर उपस्थित होते. अजितदादा पवार पुढे म्हणाले की जनतेने दिलेली शक्ती हीच माझी दिव्य शक्ती आहे. अर्थसंकल्प मांडताना प्रत्येक घटकाचा विचार करण्यात आला. शेतकऱ्यांना नवसंजीवनी योजनांसारख्या योजना आणल्या. वर्षाला 52 लाख कुटुंबांना 3 सिलेंडर मोफत देणार असल्याचे जाहीर केले. याचबरोबर महिला बचत गटाच्या माध्यमातून महिला सबलीकरण, सर्व जाती धर्माच्या मुलींना उच्च शिक्षण मोफत, 44 लाख शेतकऱ्यांना वीज बिल माफीचा फायदा, कांदा निर्यात सुरूच ठेवणार, दुधाला 5 रुपये अनुदान, सोयाबीन कापूस या पिकाला हेक्टरी 5,000 रुपये अनुदान, शेतकऱ्यांना सोलर पंप देणार अशा विविध योजनांची घोषणा करून उपस्थितांना त्याबद्दल माहिती दिली. त्याचबरोबर ग्रामीण भागातील रस्त्यांसाठी 7.50 हजार कोटी दिल्याची माहिती दिली आहे. त्याचबरोबर पश्चिमेकडील पाणी पूर्वेकडे वळून मराठवाड्याची तहान भागवण्यासाठी नारपार योजनेसाठी आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी निधी देणार आहे. त्याचबरोबर टिटवी हे नवीन धरण करून ते पाणी फक्त पिण्यासाठी वापर असल्याची माहिती अजितदादा पवार यांनी दिली आहे. यासाठी केंद्राकडून अतिरिक्त निधी आपण मिळवणार असल्याने या सर्व योजना प्रत्यक्षात राबवणार असल्याचा विश्वास अजितदादा पवार यांनी व्यक्त केला आहे. यावेळी विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी प्रास्ताविकात दिंडोरी उपजिल्हा रुग्णालयासाठी निधी आणला, परंतु त्यासाठी जागा उपलब्ध नसल्याने कृषी विभागाकडे असलेल्या जागेपैकी आवश्यक जागा उपजिल्हा रुग्णालयासाठी उपलब्ध करून द्यावी अशी मागणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्याकडे केली आहे. धनंजय मुंडे यांनी देखील तात्काळ संमती देत प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासनही दिले. यावेळी दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघासाठी अजित पवार यांनी दिलेल्या भरघोस निधीचे स्वागत करून मतदारसंघाच्या वतीने आभार मानले आहे. आभार प्रकाश वडजे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष राजेंद्र उफाडे, युवक तालुकाध्यक्ष कृष्णा मातोरे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी कार्यक्रमासाठी महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान झिरवाळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची Nashik येथे भेट घेऊन उमेदवारी करण्याची इच्छा व्यक्त केली. त्यामुळे वडिलांच्या विरोधात मुलगा उभा राहणार का अशी चर्चा सुरू झाली. त्यावर झिरवाळ यांनी असे काही घडणार नाही अशी स्पष्टोक्ती दिली होती. या कार्यक्रमाला गोकुळ झिरवाळ उपस्थित राहतील का याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. परंतु या कार्यक्रमात गोकुळ झिरवाळ यांनी पाठ फिरवल्याने नेमके गोकुळ झिरवाळांच्या मनात चालले तरी काय याची चर्चा सध्या रंगू लागली आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.